राज्यभरात HMPV व्हायरसचे रुग्ण हे सातत्यानं आढळून येत आहेत आणि याच पार्श्वभूमीवर nandurbar आरोग्य विभाग ॲक्शन मोडवर आलाय. nandurbar सामान्य जिल्हा रुग्णालयात एक सेपरेट आयसोलेशन वॉर्ड कार्यान्वित सुद्धा करण्यात आलाय. nandurbar शासकीय विद्यालयाचे डीन संजय राठोड यांनी याबाबतची माहिती दिली. याबाबत शासकीय विद्यालयाचे डीन संजय राठोड यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी आफताब खान यांनी. पाहूयात.
सोबत आहे शासकीय महाविद्यालयाचे डीन संजय राठोड सर. आपण जाणून घेऊया nandurbar जिल्ह्यात सध्या परिस्थिती काय आहे आणि ही व्हायरसशी लढत करण्यासाठी प्रशासनाची काय तयारी आहे.
nandurbar जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय, आपण इथं HMPV virus विषयी जे काही बातमी कालपासून किंवा 2-4 दिवसापासून सोशल मीडियामध्ये आणि टीव्हीवर येत आहे की या रोगाची लागण झालेली आहे असे तसे, तसं पाहिलं तर हा रोग काही नवीन नाही आहे. हा विषाणू हा जो आहे तो 20 वर्षापासून इथं अस्तित्वात आहे. आपण प्रत्येकाला याची कुठून कधी न कधी लागण झालेली आहे, त्याच्याविषयी प्रतिकात्मक अँटीबॉडीज आपल्यामध्ये तयार झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळे घाबरून जायचं जरूरत नाही. परंतु ज्या पद्धतीने चायनामध्ये याचा आउटब्रेक झालेला आहे आणि आपल्याला करोनाचा वाईट अनुभव असल्यामुळं शासन आणि रुग्णालय प्रशासनाने या बाबतीमध्ये जे काही शक्य होईल ती तयारी केलेली आहे. आपण अशी कुठली परिस्थिती जर उद्भवली ज्याच्यामध्ये केसेस जर जास्त वाढल्या तर आपण एक सेपरेट आयसोलेशन वॉर्ड याच्याकरता तयार केलेला आहे. 30 बेडेड वॉर्ड तयार केलेला आहे. 25 व्हेंटिलेटर्स आपण रेडी ठेवलेले आहे. याच्याकरता दुसरं काही मेडिसिन लागत नाही, पण जे काही मेडिसिन असेल ते आपण त्याची इन्व्हेंटरी आणि पुरवठा आणि साठा हा उपलब्ध करून ठेवलेला आहे. आणि आतापर्यंत और nandurbarमध्ये याचा कुठलाही अशा प्रकारचा रुग्ण आढळलेला नाही आहे.
आफताब खान, pudhari news, nandurbar.